चीप एंटरटेनमेंट नसलेली अशी एकमेव जागा मला असं वाटतं छातीठोकपणे कुठली असेल तर ती मराठी रंगभूमी. मला नक्की वाटतं की एकतर या अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीचा नक्की फायदा होतो, कारण मी म्हटलं तसं की आपल्याला गोडी कशाची लागते तर आपण लहानपणी जी गोष्ट केलेली असते. अनेकदा लहानपणी आपण चित्रपट बघायला का जातो, कारण आज सुट्टी आहे बाबा, तर आज सगळ्या फॅमिलीने मिळून काय आनंद काय घ्यायचा, तर सगळ्यांनी मिळून जाऊन बाबा चित्रपट बघूया असं असतं. तर तसं एक संस्कृती मराठी घरांमध्ये आहे की मराठी माणूस हा मराठी आईबाप असतील ते आपल्या पोराला संस्काराचा भाग म्हणून नाटक बघायला नेतात. तर मला असं वाटतं ते नाटक करणं आणि नाटक बघणं हे जोपर्यंत वृद्धिंगत आहे तो ह्या अशा संस्थांचा तर अर्थातच फायदा होतोच. पण माझं असं आव्हान आहे संस्थांपेक्षाही प्रत्येक मराठी आईवडिलांना आणि कुटुंबियांना की एक इतके आज नीनाताईंना आपण पुरस्कार देतो, नीनाताईंचं नाटक जे आहे ते अतिशय महत्त्वाच्या विषयावरचं नाटक आहे. तिथपासून असतील किंवा आपले आमच्या सगळ्यांचे गुरुतुल्य असतील विक्रमादित्य प्रशांत नावले सर असतील, आणि मग आमच्यासारखे तरुण कलाकार आहेत, वरवरचे वधूवर नावाचं तरुण मुलांचा विषय मांडणारं नाटक आम्ही करतोय. तर असं सगळ्या पद्धतीच्या विषयांवर असलेली नाटकं आपल्याकडे आहेत. तर एक संस्काराचा भाग म्हणून भूमिका नावाचं नाटक आहे जे महत्त्वाच्या राजकीय विषयावर आहे. सर जे नाटक करतात ते लहान मुलांसाठी जरी असलं तरी तो विषय खूप महत्त्वाचा आहे. माझं म्हणणं, माझं आव्हान मराठी कुटुंबियांना, कुटुंबातल्या प्रमुखांना आहे की एक आनंदाचा भाग म्हणून जसं आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार देतो, त्यांना चांगल्या ठिकाणी घेऊन जातो, चांगल्या आपण गडकिल्ल्यांची माहिती देतो, तसंच चांगलं मराठी नाटक तुम्ही लहान वयातच त्यांना बघायला न्या. त्याच्यात कुठल्याही पद्धतीचा काहीही पद्धतीचा काय म्हणतात त्याला तर चीप एंटरटेनमेंट नसलेली अशी एकमेव जागा मला असं वाटतं छातीठोकपणे कुठली असेल तर ती मराठी रंगभूमी असेल. तर सगळं कुटुंबियांनी मिळून ते बघायला जा, ते संस्कार झाले की मला असं वाटतं मराठी नाटक. आणि आत्ता तर तुम्ही म्हणता तसे सुगीचे दिवस आहेत सुदैवाने टचवूड, <laughs> तसे ते चालू राहतील वर्षानुवर्ष.